जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यावर जिल्ह्यात कसे बदल होतात हे येणाऱ्या काळात दिसेल. मेघना बोर्डीकर. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी भाजप आमदार मेघना बोर्डीकर यांची नियुक्ती झाल्यानंतर आज प्रथमच जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीला शिवसेना खासदार संजय जाधव यांनी मात्र अनुपस्थिती दर्शवली आहे. जिल्ह्याचा आमदार जेव्हा पालकमंत्री होतो तेव्हा जिल्ह्याचा विकास कसा होतो हे येणाऱ्या काळात आपल्याला कळेल. जिल्ह्यात असणाऱ्या अधिकाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगितलं आहे की जिल्ह्याचा कारभार ढिसाळपणे चालणार नाही. जिल्ह्यातील विकासकामे लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत. जिल्ह्याचा मानव विकास निर्देशांक तसेच जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी म्हटलं आहे.
हे बघा, पहिली पालकमंत्री म्हणून नियोजन समितीची बैठक झाली आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे की कुठलाही ढिसाळपणा चालणार नाही आणि जिल्ह्यावासियांना खऱ्या अर्थाने आनंद होईल जेव्हा हे जे आम्ही नियोजन आज केलेले आहे ते नियोजन येणाऱ्या दिवसांमध्ये जेव्हा दिसेल, एक जिल्ह्यातला पालकमंत्री असेल तर काय काय बदल होऊ शकतो आणि किती चांगल्या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींवरती विचार होऊन त्याच्यावर काम होऊ शकतं हे जिल्ह्यावासियांना दिसेल.
काय नेमकं दिसणार आहे प्रामुख्यानं? रस्त्यांचा मोठा प्रश्न आहे परभणी शहराचा.
रस्ते दिसतील, शाळा दिसतील. आपण मानव विकास निर्देशांक जो आहे आपण खालून तिसऱ्या नंबरला आहे, तो वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. दरडोई उत्पन्न आपल्या शेतकऱ्यांचं वाढलं पाहिजे यासाठी प्रयत्न, अनेक गोष्टी आहेत. आता एवढ्या तुम्ही एवढ्या वेळ वेट बघित केली आहे, 4-5 तासाचं आहे, तुम्हाला
जुनी जुनी जिल्हा नियोजन समिती बरखास्त झाली, नवीन कधी भेटेल?
लवकरच होईल, नवीन पण लवकर होईल, सगळ्या समित्या कमिट्या हो
दिदी, येत्या काळामध्ये 12वीच्या परीक्षा होणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये काही कॉपी मुक्तीच्या अनुषंगानं जे काही आपल्याकडे जे SP Singh होते त्यांनी कॉपी मुक्ती अभियानाची राबवणे सुरू केली. मात्र गंगाखेडमध्ये एकेका ह्याच्यावर 800-800 850 विद्यार्थी आहेत आणि असे सेंटर देण्यात आलेले आहेत. तर काही पालकमंत्री म्हणून तुमचं काय ह्याच्यावर कारवाई?
याच्यावर नियंत्रण होईल आणि डायरेक्ट 12वीला गेल्यानंतर जेव्हा म्हणजे पहिलीपासूनच शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं तेव्हा कॉप्या कराव्या लागतात, म्हणून दर्जेदार शिक्षण जिल्हा परिषदमध्ये शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मिळायला पाहिजे याच्यासाठी जातीने लक्ष दिलं जाईल आणि या कॉपी सुद्धा कंट्रोल केल्या जातील.
Bureau report, SBN Marathi, Parbhani.